अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. जय भीम, जय मीम. महाराष्ट्रामध्ये आणि खास करून आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचाच बोलतो मी. मी MIMचा जिल्हाध्यक्ष आहे आणि निवडणूक खूप जवळ आलेली आहेत. फॉर्म भरायची लास्ट तारीख 17 तारीख आहे आणि महाविकास आघाडी जी आहे, ते महाविकास आघाडीला माझं म्हणणं असं आहे की मी जिल्हाध्यक्ष हे खूप जिम्मेदारीने बोलतो की आम्ही महाविकास आघाडीबरोबर यायला तयार आहेत. काय महाविकास आघाडी MIMला सोबत घेऊन जिल्ह्यामध्ये निवडणूक लढणार का? आणि जर तो लढणार आहे तर आम्ही त्यांच्यासोबत यायला तयार आहेत. तर भाजपला पराभूत करायचं आहे तर MIMला सोबत घेऊन सर्व पक्ष एक ठिकाणी येऊन आपल्याला भाजपला पराभूत करण्यात खूपच चांगली वाट भेटणार आहे. तर माझी अशी विनंती आहे जिल्ह्याच्या पूर्ण महाविकास आघाडीच्या नेत्यांना की तुम्ही MIMला सोबत घेऊन जर निवडणूक लढली तर खूप ह्या जिल्ह्यामध्ये भाजप पराभूत होऊ शकते. 2-4 दिवस राहिलेत, तुम्ही विचार करा. विचार करून जर निर्णय घेतला तर बरं होईल. नंतर महाविकास आघाडीच्या जिल्ह्यामधल्या नेत्यांनी पुन्हा जाग्या जागे जाऊन प्रचारामध्ये की MIM party हे भाजपची बी टीम आहे हे नंतर बोलूनी.